9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
नमस्कार, NAGARSANGHARSH NEWS प्रस्तुत जागर स्त्री शक्तीचा या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी निकिता सागर आणि आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आलेले आहे महिला व बालकल्याण समितीचे सभापती पुष्पाताई बोरुडे. ताई, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
ताई, आपण चर्चा सुरू करण्याआधी मला तुमचा जीवन प्रवास ऐकायला आवडेल.
हो, म्हणजे राजकारणामध्ये की समाजकारण याच्यावरती?
दोन्ही म्हणजे
हो, जसं म्हणजे समाजकारण आणि राजकारण हे दोन्ही, तर असा आमचा बोरुडे कुटुंबियाचा वारसाच आहे. राजकारणामध्ये माझे सासरे, चुलत सासरे, माझ्या एक सासूबाई, माझे पती, आमची गेली 40 वर्षापासून आम्ही राजकारणात आहोत. माझ्या चुलत सासऱ्यांनी उपनगर अध्यक्ष पद भूषवले, बाकीचे नगरसेवक झाले, माझे पती उपमहापौर झाले आणि मी महिला बाल कल्याण समिती सभापती. आणि एक सांगायचं ठरलं तर माझ्या माहेरावरनही मला वारसाच आहे, तर माझे वडीलही राजकारणात आहेत.
ताई, मला अजून एक प्रश्न होता की म्हणजे भाऊ राजकारणात सक्रिय आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे.
हो.
मग अशा वेळेस तुम्हाला प्रेरणा कुठून मिळाली की आपण पण राजकारणात जाऊ? तुम्ही कसं जोडल्या गेल्या नेमकी राजकारणाशी?
हो, मला म्हणजे राजकारणाची आवड तर होती, पण घरात राजकारण असल्यामुळे आपल्याला वेगवेगळं म्हणजे समजायला लागतं. तेव्हा माझ्या पतींकडनंच मला ही प्रेरणा मिळाली. कारण जेव्हा कधी कधी जरी ते पदावर विराजमान नगरसेवक असतील, उपमहापौर असतील, पदावर विराजमान होते, पण काही काही जेव्हा समस्या सोडवायला आमच्याकडे येतात आणि ते जेव्हा बाहेर असतील काही कामानिमित्त, तर मी पण थोडं थोडं हे करता समस्या सोडवण्याचा प्रयत्न करायचे. कारण आमच्याकडे स्कूलची मुलं स्टॅम्प घ्यायला यायचे, काही महिला त्यांच्या म्हणजे आपल्या वॉर्डमध्ये बऱ्याचशा म्हणजे नागरिकांच्या समस्या असतात, ते नगरसेवकाकडे जातात, ते समस्या घेऊन पाणी नाही आलं, ड्रेनेज लाईनचं काम असो, कुठलेही काम असो, तर मला त्याची एक आवड निर्माण होत गेली. आणि हे करता करता तर महिलांशी माझा संवाद वाढला खूप, म्हणजे नागरिकांचाही. म्हणजे असं काय नाही की आम्ही प्रत्येक जण आमच्याकडे घरी येतो तर त्यांना खूप छान प्रकारे रिस्पेक्ट देतो, त्यांच्या म्हणजे मन त्यांचं जिंकण्याचा प्रयत्न करतो. आणि आमचे जो कुठलाही वॉर्ड असो आमचा, म्हणजे माझे पती असतील, मी असेल, तर आम्हाला राजकारणामध्ये म्हणजे सगळ्यात महत्वाचा वाटा मी आमच्या नागरिकांना देते. कारण ते म्हणजे साहेबां म्हणजे माझ्या मिस्टरांची पद्धत काम करण्याची, ते जास्त जरी बोलत नसले तर त्यांना जनतेसाठी काय काम करायचे आणि कसं काम करायचं, मी तर म्हणते मी त्यांच्याकडनं शिकली.
ताई, तुमचा मनमिळाऊ स्वभाव आहे, जिथं जाताल त्या हिशोबाने तुम्ही त्यांच्यात मिक्स होऊन जातात.
हो.
आता जर का आपण पाहिलं तर तुम्ही प्रभागात खूप सुंदर कामं केलेले, मग ते नागरिकांसाठी उद्यान असेल किंवा मग रस्त्याचा प्रश्न त्यांचा सोडवला आहे.
हो. हो.
तर हे सगळे काम करण्यासाठी भरपूर टाइम द्यायला लागतो.
हो.
मग अशा वेळेस तुम्ही कौटुंबिक आणि सामाजिक या दोन्ही जबाबदाऱ्या कशा हे पार पाडल्या?
कौटुंबिक आणि सामाजिक म्हटलं तर कौटुंबिक जबाबदारी आता बघा, आमची जॉईंट फॅमिली, घरातून साथ असल्याशिवाय स्त्री पुढे जात नाही. माझ्या सासूबाई असतील, माझी जाऊबाई असेल, आणि आता नवीन 1.5 वर्ष झाले सुनबाई आल्या, तर मी माझा संध्याकाळचा वेळ पूर्ण वॉर्डसाठी देते. आणि <laughs> दुसरं म्हणायचं तर घरातील काय आपण म्हणजे स्त्री म्हटलं तर घरात पण थोडंसं करावं लागतं, जेणेकरून आपल्याला स्वयंपाक तरी महिलांना घरात करावं लागतं आणि नातेवाईकही सांभाळावे लागतात. सकाळी बरेचसे रिलेटिव्हचे प्रोग्राम असतात, तेही आम्ही हँडल करतो. कारण मी जेव्हा बाहेर पडते तेव्हा मी घरातली कुठली काळजी करत नाही, घरातली मला पूर्ण सपोर्ट आहे.
ताई, मग असं ह्या धागाधगीच्या जीवनात असं वाटलं नाही का की आपण थोडा वेळ काढावा, आपल्या मुलाबाळांना थोडा टाइम द्यावा?
हो, म्हणजे जेव्हा म्हणजे मी तर आता 5 वर्षापासून राजकारणात, त्याच्या अगोदर मी मुलांना वेळ दिलाय. आणि जे म्हणतात ना मुलांना आईची आणि वडिलांची जी साथ जेव्हा असते तेव्हा तर मी दिली. आता माझी मुलेही मोठे आहेत, ते त्यांची जबाबदारी स्वतः परिपूर्ण करू शकतात आणि त्यांचाही खूप मोठा मोलाचा वाटा आहे की मम्मी हा तुम्ही असं काम करा, तसं काम करा. त्यांनाही असं वाटतं की आपल्या वडिलांचं आणि आईचं नाव आपल्या नगर शहरामध्ये निघावं चांगल्या कामाचं, आणि हक्काचा माणूस म्हणून माझ्या पतींनाही ओळखतात.
म्हणजे जसं म्हणतात की एक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्रीचा हात असतो, तसं तुमच्या मागे यशस्वी होण्यामागे भाऊंचा हात आहे म्हणावं लागेल.
हो, भाऊंचा आणि माझ्या कुटुंबियांचा.
आता जर का आपण बघितलं तर स्त्रियांवर अन्याय अत्याचाराचे प्रकरण खूप वाढतात.
हो,
याविषयी तुमचं धोरण काय असेल की हे रोखण्यासाठी वगैरे?
खरं बघितलं तर म्हणजे आपल्या म्हणजे सगळीकडेच, नुसतं नगर शहराचं नाही म्हणत मी, महिला सुरक्षेसाठी बरेचसे म्हणजे अवलंबलेले आहे, पण महिलांनी स्वतः स्वतःची काळजी घेणे. कसं आताच्या म्हणजे जनरेशन खूप वेगळं आहे आजकाल, तर वेगवेगळे क्लासेस आहेत, जुडो कराटे असतील, म्हणजे त्याचे पण मुलींना प्रशिक्षण देणं खूप गरजेचं आहे. स्वतःच म्हणजे सांभाळ कसं करायचं आणि आपलं चारित्र्य संपन्न कसं असावं मुलींनी, आणि हे खरं तर मुलींना त्यांच्या आईने शिकवलं पाहिजे. म्हणजे आई वडिलांचंही कर्तव्य आहे मुलींना. आता बघा बरेचसे लहान जशी मुलगी वाढते तशी बालसंस्कार केंद्र आहेत बघा, त्या जर आपण छोटा पाया असताना जर मुलींना तसं शिक्षण दिलं तर म्हणजे मला तरी असं वाटतंय की म्हणजे आपल्याला हे म्हणजे समस्या तर येणार नाही.
मग ताई येणाऱ्या
आजकाल बघा मुली काही प्रोग्राम्स असतील काही असेल तर बाहेर पडतात, पहिलं तसं नव्हतं. आणि आपण मुलींना डिप्रेशनही देऊ शकत नाही की तू हा इकडे जा, तुम्ही वेगवेगळ्या मुद्द्यांवर काम करा, खूप मोठ्या याच्यावर काम करा. पण असं जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला असेल तर नगर शहरामध्येच नाही तर सगळीकडे नंबर दिलेले आहेत महिलांच्या त्यांनी सेफ्टीसाठी, तर त्यांनी असं नगरसेवकच नाही त्या सेफ्टीसाठी जे नंबर असतील त्यांना कॉल केला तिथे लगेच टीम हजर असते.
ताई आता तुम्ही जे सांगितलं ते सर्व बरोबर आहे. आता आपण मध्यंतरी वैष्णवी हगवणे प्रकरण पाहिलं, जिथे त्या मुलीवर अत्याचार झाला, घरगुती छळ झाला, परंतु तिने बाहेर नाही सांगितलं.
हो हो हो
यामागे तुम्हाला वाटतं का तिच्या आई वडिलांची थोडीफार चूक आहे? कारण ते सुद्धा कुठं ना कुठं त्या मुलाकडच्यांची मागणी पूर्वत केले. त्यामुळे तुम्हाला असं वाटतं का की काहीतरी आई वडिलांनी सुद्धा हे हुंडा न देणं हे करायला पाहिजे?
हो. ही तर खूप मोठी केस आहे आपल्या म्हणजे याच्यासाठी की वैष्णवी हगवणे जे प्रकरण आहे तर थोडस मला आईवडिलांची चूक वाटते, कारण ते कसं आहे, जरी तिचं लव्ह मॅरेज होतं तर पहिलं तर ते तिला सपोर्टिव्ह म्हणजे तिने वडिलांना नसेल सांगितलं पण तिने आईला याची कल्पना दिली असेल. त्याच्यानंतर त्यांनी खूप छान, प्रत्येक आई वडिलांना वाटतं की आपल्या मुलीचं चांगलं व्हावं, मुलगा कसा असावा इतकाच आई वडिलांची तळतळ असते. मुलाचं करिअर बघतात, म्हणजे नुसती संपत्ती बघून नाही करत असे. आणि दुसरी, त्यांनी जेव्हा मुलीनी तिच्या मैत्रिणीला सांगितले जवळची गोष्ट की शेवटचा मेसेज तर मैत्रिणी बरोबर, तसं आईलाही पण थोडं थोडं तिला असं वाटत असेल की आपले आई वडील, मी जर माझा हा प्रॉब्लेम सांगितला घरातल्यांचा तर ते दुःखी होती, म्हणजे जो तिला ड्रेस होता तो.
मैत्रिणीला
पण एक चूक त्यांची अशी झाली की त्यांनी जेव्हा तिला मागण्या केल्या आणि ते पुरवत गेली, ही खूप मोठी चूक झाली.
मी तेच म्हणत होते की आई वडिलांनी खरं अशा मागण्या पूर्ण केल्या पाहिजे का, तेच प्रश्न होता.
नाही.
आता ताई तुम्ही जे सांगितलं ते अगदी बरोबर आहे, पण आहे ना आजकालही म्हणजे अजून देखील काही कुटुंबात हे छळ चालतोय मुलींवर.
हो हो
कुठे सासूकडून त्रास होतोय, कुठे नंदेकडून, तर कुठे नवऱ्याची साथ भेटत नाही. अशा वेळी त्या स्त्रिया आपली बहीण लग्नाची भांडली करेल किंवा आपल्या घरच्यांची बदनामी होईल या भीतीने बाहेर येऊन खुलून बोलत नाही की असा असं माझ्यावर त्रास होतोय किंवा सांगत नाही.
हो
तुम्ही अशा स्त्रियांना काय आव्हान कराल?
हो. मी अशा स्त्रियांना एक आव्हान करू शकेल की तुम्ही आपल्या घरच्यांनाही विश्वासात घ्या, सगळ्यात महत्वाचं. आणि घरच्यांनीही आपल्या म्हणजे काय सांगते आणि ते व्यवस्थित विचार करून त्यांनाही छान असा सल्ला द्या, एवढं सांगू इच्छिते.
ताई, हे जे अन्याय अत्याचार आहे ते रोखण्यासाठी सरकारने कडक पावलं तर उचललेली आहे, कठोर शासन देखील आहे, त्याबद्दल शिक्षा देखील मिळते.
उचललेले आहे. हो,
पण या व्यतिरिक्त तुम्हाला असं काय वाटतं का की केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल त्यांनी काहीतरी अजून उपाययोजना राबवाव्या?
उपाययोजना तर राबवलेल्याच आहेत. आणि खरं तर मी सांगते की एका साईडने नुसती मुलाकडनं चूक नसते.
हा, काही प्रकरणात आपण बघतो की मुली देखील खोटे आरोप लावतात.
हो हो, त्याच्यावर म्हणजे मुलांवरतीही खोटे आरोप लावण्याचे अत्याचार घडतात. ते कितीही चांगले असले मुलं तर त्यांच्यावर मुलीकडनंही अत्याचार घडले जातात. आणि तेव्हा मी एक म्हणजे मीही मुलाची आई आहे, तर म्हणजे असं नाही की प्रत्येक स्त्रीला म्हणजे बऱ्याचशा नगर शहरामध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी मुलं आहेत, पण एकाच म्हणजे असं आहे की मुलांकडनं चूक होती अशी नाही, मुलींकडनंही चूक होते.
ते म्हणतात ना, टाळी एका हाताने वाजत नाही, त्या प्रकारे मुलीची देखील चूक असतेच त्यात.
हाताने वाजत नाही हे खरंच आहे, असतेच असतेच.
मग ताई आता हा प्रश्न आपण थोडासा साईडला ठेवू आणि मला एक सांगा की मी दरवर्षी बातम्या करताना बघते तुम्ही 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी एक सुंदर असा उपक्रम राबवतात की ते उत्तीर्ण झाल्यानंतर तुम्ही त्यांचा सत्कार करता.
हो हो हो, आम्ही गेली.
ही संकल्पना नेमकी कुठून आली तुम्हाला की म्हणजे सगळ्यात वेगळी काहीतरी संकल्पना की दरवर्षी आपण या मुलांना हे प्रोत्साहन दिलं पाहिजे?
हो, याची संकल्पना तर माझ्या पतींनी राबवली आहे. सगळ्यात मोठं श्रेय मी त्यांना देते. त्यांना असं वाटायचं आपल्या म्हणजे बरेचसे 99% आमच्या वॉर्डमधील मुलं आहेत, तर घरातले तर कौतुक करतात, आई वडिलांना तर खूप आनंद होतो, पण असं वाटतं ना मुलांना की त्यांना काही कसली अपेक्षा नसते. एक फुल जरी दिलं ना दुसऱ्यांनी तर ती कौतुकाची एक थाप त्यांच्या पाठीवर पडते आणि एक आनंद हा वेगळा असतो. जेव्हा मी तुम्हाला सांगते, आपण घरातून जे हजारांची वस्तू एखादी घेतली आणि जे आपल्याला एखादं गिफ्ट, एखाद्या आपण काहीतरी स्पर्धा परीक्षा दिली, ते 100 रुपयाचं जरी गिफ्ट असेल ना, त्यात खूप मोठा आनंद असतो. तर माझ्या पतींनी आणि आम्ही मुलांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद आणि त्यांना आशीर्वादाचे एक थाप म्हणून असा उपक्रम राबवतो आणि खूप हॅपी होतात मुलं. आणि त्यांच्या जीवनामध्ये जसं ते कॉलेजला शाळा असेल त्याच्यापासून जे प्रसंग मला म्हणजे आम्हाला सांगतात, भाषण होतात की शिक्षक कसे असेल, आणि याचा वाटा मी शिक्षकांनाही देते. ते खूप छान पद्धतीने म्हणजे त्यांना आपल्या अहिल्यानगरमध्ये मुलांना शिक्षण दिलं जातं.
ताई, इथं आता आपण खूप सुंदर चर्चा झाली तुमच्यासोबत, पण इथं थांबण्याआधी ना मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला.
हो
तर ते सगळ्या धावपळीच्या जीवनात मला विरंगुळा मिळाला स्वतःसाठी जगण्याचा, कुटुंबासाठी अथवा काहीतरी समाजासाठी नाही म्हणत आहे, तुमच्यासाठी जर का जगण्याचा वेळ मिळाला तर तुम्हाला काय करावंसं वाटेल किंवा तुमचा काहीतरी छंद असेल ना?
हो हो, नक्कीच. मला तर मी सांगते, मला जास्त धार्मिकतेची आवड आहे. मला एखादा म्हणजे मंदिरात जाणं आवडेल, शक्यतो मी स्वामी भक्त आहे, तर देवासाठी म्हणजे वेळ द्यायला खूप आवडेल. नवरात्री चालूच आहे, देवीचा आम्ही म्हणजे दरवर्षी घटस्थापना करतो, छान कार्यक्रम ठेवतो, तर तेही खूप आमच्याकडनं देवी करून घेते.
हो. ताई, आता आज घटस्थापना आहे, तुमच्या इथे संध्याकाळी खूप सुंदर असा कार्यक्रम देखील असतो, त्याबद्दल काही सांगताल का?
हो हो. आता आम्ही एक म्हणजे खूप भव्य दिव्य मिरवणूक काढत असतो आम्ही. घटस्थापना म्हटलं तर प्रत्येक आमच्या वॉर्डमधून, हा आता आमच्या बुरुडे मळ्यामध्ये घटस्थापना आणि देवीचं आगमन होईल, तर आम्हाला सर्वांची साथ असते मिरवणुकीला. म्हणजे आम्ही वेगवेगळे ग्रुप बोलवतो आणि सर्वात महत्वाचं आपण मिरवणूक ठेवली तर खूप सगळेजण आनंदाने सहभागी होतात. आणि आम्ही रील स्टार असो, एखादी अभिनेत्री असो, तर तिला बोलवतो.
त्यावेळेस मग कोण मुख्य आकर्षक आहे?
आम्ही यावेळेस ज्ञानदा रामतीर्थकर यांना बोलवले.
ओके, खूप
हो, म्हणजे का बोलवण्याचं कारण, एखादे काय म्हणतील की हा सिनेस्टार बोलवतात, हे आम्ही देखावा म्हणून नाही, कारण एक स्त्री काय करते हे दाखवतोय, कारण त्यांनाही स्ट्रगलिंग असतं आणि त्यांचंही त्याच्यावर पोट असतं.
म्हणजे मराठी कलाकारांना प्रोत्साहन देण्याचं तुम्ही काम देतात ते,
प्रोत्साहन देण्याचं काम, कारण ते आमच्या म्हणजे एजंट जे घरातील कौटुंबिक मध्ये सदस्य असतात, ते महिला असतील, प्रौढ असतील, तर ते बघतात आणि त्यांना माहिती असतं की आपण ही सिरियल बघतोय आणि त्याच्यामध्ये ती आहे, आणि तो बघण्याचाही एक समोर बघण्याचाही आनंद असतो. आणि आपण एक दुसरी एक रील स्टार म्हणून ते शिवानी कांबळे यांनाही आमंत्रित केलेलं आहे, कारण त्यांच्या आपण युट्यूब वरती बघून खूप रील्स प्रसिद्ध आहेत.
म्हणजे स्थानिक लेवलला सुद्धा तुम्ही वाढण्याचं काम करतात ते त्यांना.
हो, आणि ह्या महिला असं नाही की त्या त्या क्षेत्रामध्ये पुढे गेलेले आहेत म्हणून त्यांना बोलू, म्हणजे प्रत्येकाचा दृष्टिकोन बघण्याचा वेगवेगळा असतात की हा सभापती ताई असतील, माझे पती असतील, की हा हे अभिनेत्री का बोलवतात, तर त्याचा एक हेतू की नारी शक्ती, आपण नारी शक्तीचा एक सन्मान करायला पाहिजे.
अरे वा, छान गोष्ट आहे.
तर ह्या माध्यमातून आम्ही बोलवतो, प्रत्येक वेळेस वेगवेगळे बोलवतो.
आणि ताई, एक शेवटचा प्रश्न विचारते, जर का तुम्हाला पुन्हा एकदा महिला व बालकल्याण समिती पदी जर का बसायची संधी मिळाली तर तुमचं पहिले लक्ष कुठं राहील, की कोणत्या समस्येकडे राहील की आपल्याला सोडवायचीच?
हो हो, जर मला परत पुन्हा चान्स मिळाला या पदाचा, तर मी आपलं तर सगळ्यात महत्वाचं मी सांगते, बाळासाहेब देशपांडे जे हॉस्पिटल आहे, तर माझं जास्त तिकडे कल राहील, कारण त्या हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या महिला ह्या सामान्य घरात म्हणजे खूप गरीब परिस्थितीतल्या येतात.
हो.
तर आता आपले आमदार साहेब असतील तर त्यांनी तर खूप मोठा म्हणजे हॉस्पिटलचं काम चालू आहे, तर म्हणजे त्यांना अजून कुठल्या सुविधा पुरवण्यात येतील या आम्ही काम करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. कारण एका स्त्रीवर त्यांचं कुटुंब अवलंबून असतो. जर डिलिव्हरीमध्ये म्हणा कुठल्याही म्हणजे असं खूप म्हणजे त्यांना कुटुंबाला सामोरे जावं लागतं, कारण कधी इमर्जन्सी अशी वेळ येते की तर आमचा एक मानस तर आहेच की सुसज्ज असं ऑपरेशन थिएटर, बालकांना म्हणजे आयसीयूची सुविधा, महिलांना, म्हणजे हा खूप मोठा उपक्रम आम्ही राबवलेला आहे. तर तो लवकरच परिपूर्ण होईल आणि त्याच्याकडे माझा जास्त कल राहील.
चांगली गोष्ट आहे की तुम्ही सर्वसामान्यांचा देखील विचार करता की त्या महिलांना देखील चांगली ट्रीटमेंट मिळावी या हिशोबाने.
हो हो हो, आणि चांगले म्हणजे उच्चस्तरीय त्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर्स उपलब्ध व्हावेत.
अरे वा, तुम्हाला पुढच्या कार्यासाठी अभिनंदन की तुम्ही हे कार्य अजून चांगलं करावं.
Thank you. हो
आणि ताई, मला आता थोडासा राजकीय प्रश्न विचारते.
हो
जर का तुम्ही आता नगरसेवक पदासाठी इलेक्शन आता लागतीलच, निवडणुका लागल्या तर तुम्ही इच्छुक आहात का?
हो हो.
कोणत्या पार्टीकडून
<laughs> पार्टी तर ते नाही सांगू शकत, पण इच्छुक तर मी आहे, माझे पती आहे.
आणि कोणत्या प्रभागातून इच्छा आहे की म्हणजे आता हा प्रभाग आपल्याला विकसित करायचा?
आता तर तसं तर मागे आमचा 8 नंबर प्रभाग होता, आता 7 नंबर आहे. तर जसं आरक्षण पडेल तसं आम्ही इच्छुक आहोत.
चांगली गोष्ट आहे. तुम्हाला पुढच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा. आणि आज आपल्यासोबत पुष्पाताई बोरुडे होत्या.
यांच्यासोबत खूप सुंदर अशी चर्चा झाली आपली. आता पण वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूया एका नवीन दुर्गेसोबत तिचा अनुभव जाणून घेण्यासाठी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.